बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात NCN news TV Deglur.
Deglur येथे दिवाळी उत्सव साजरा, विविध कार्यक्रम आणि सत्कार. नमस्कार मित्रांनो, मी स्नेहल जाधव. आज आपण देगलूर येथे गेल्या काल झालेल्या दिवाळी उत्सवाच्या भव्य कार्यक्रमाबद्दल बोलणार आहोत. या कार्यक्रमात चहा फराळ, बतकम्मा सजावट स्पर्धा, मनोरंजन आणि सत्कार यासारखे विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. श्री मोगलाजी इरन्ना शिरशेटवार मित्र मंडळ देगलूर यांच्यातर्फे आयोजित या कार्यक्रमात महिलांसाठी विशेष मनोरंजन कार्यक्रम ठेवण्यात आला होता. या कार्यक्रमात होम मिनिस्टर खेळ पैठणीचा निवेदक श्री दुर्गाप्रसाद मोटे, होम मिनिस्टर फेम यांनी आपल्या नाविन्यपूर्ण निवेदनाने सर्वांचे मनोरंजन केले. तसेच झी मराठी आणि चला हवा येऊ द्या या कार्यक्रमांमधून प्रसिद्ध झालेले मिमिक्री आर्टिस्ट श्री सतीश कासेवार यांनी आपल्या विनोदी कार्यक्रमातून सर्वांना हसवून ठेवले. याच कार्यक्रमात बतकम्मा सजावट स्पर्धेत महिलांनी आपल्या कल्पकतेचे दर्शन घडवले. या स्पर्धेतील विजेत्यांना बक्षिसे देऊन गौरवण्यात आले. उत्सवाच्या याच दिवशी देगलूर येथील उपजिल्हा रुग्णालयात रुग्णांच्या सेवेत दिवसरात रात्र काम करणाऱ्या सर्व परिचारिकांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचं आयोजन करणाऱ्या श्री मोगलाजी इरन्ना शिरशेटवार मित्रमंडळ देगलूर यांचे हे प्रयत्न निश्चितच प्रशंसनीय आहेत. या कार्यक्रमामुळे देगलूरकरांना एकत्र येण्याची आणि दिवाळीचा सण उत्साहात साजरा करण्याची संधी मिळाली. आजच्या या बातमीत इतकंच. अधिक माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.
मनापासून मनापासून एकदा जरा म्युझिक लाव रे दादा, म्युझिक लाव, कुठलं तरी गाणं लाव बरं. सगळ्यांनी टॉर्च वरती करायचे, सगळेजण. क्या बात है, क्या बात है. सगळ्यांनी सगळ्यांनी म्युझिक वरती हलवायचे टॉर्च, म्युझिक वरती, म्युझिक वरती. क्या बात है, सगळेजण कमा. चला जल्दी जल्दी. हा नजारा राहतो पण ताजमहालाची अपेक्षा करणार नाही, झोपडीत राहतो पण ताजमहालाची अपेक्षा करणार नाही. आणि उगवत्या सूर्याची शपथ घेऊन सांगतो की त्या झोपडीचा ताजमहल केल्याशिवाय राहणार नाही, त्या झोपडीचा ताजमहल केल्याशिवाय राहणार नाही. म्हणून एकदा मनापासून सर्वांनी हात वरती करून टाळ्या वाजवणं गरजेचं आहे. आपल्या प्रत्येकाजवळ मोबाईल आहे, मोबाईल मधल्या सगळ्यांनी टॉर्च काढायचे आहेत.
NCN news TV मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकता, दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा मोगलाजी अण्णा शिरशेटवार माजी नगराध्यक्ष व काँग्रेसचे शहराध्यक्ष यांनी सजावट बतकम्मा याचा कार्यक्रम दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा घेतला होता. आणि आज आपण पाहू शकता, जे स्पर्धा वितरण सोहळा आहे ते आज पार पडत आहे. आज आपण पाहू शकता तेलंगणाचे आमदार या ठिकाणी लक्ष्मीकांत तोटासाहेब या ठिकाणी उपस्थित झाले. त्या कार्यक्रमाला आवर्जून ते पारितोषिक देण्यासाठी आणि ते या ठिकाणचे संपूर्ण कार्यक्रम पाहण्यासाठी, जे तेलंगणाचा कार्यक्रम जे तेलंगणामध्ये जे चलत आहे सजावट कार्यक्रम बतकम्माचं ते महाराष्ट्रामध्ये चलत असल्यामुळे त्यांना सुद्धा उत्सुकता वाटली आणि ते या ठिकाणी या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित झाले होते. साहब, आज क्या कहना चाहेंगे जिस तरीके से आज बतकम्मा सजावट का कार्यक्रम देगलूर शहर के अंदर मोगलाजी अन्ना शिरशेटवार की तरफ से लिया गया है?
इतने बड़े पैमाने में ये कार्यक्रम जो मोगलाजी अन्ना ने आविष्कृत किया है, उसके लिए मैं बहुत ही आभारी हूँ। और तेलंगाना संस्कृति जो है ना, तेलंगाना संस्कृति को महाराष्ट्र में जो लाके इतने बड़े पैमाने से कर रहे हैं, मैं उनको बहुत ही बड़ा मैं धन्यवाद देना चाहता हूँ और उनको बधाई देना चाहता हूँ। मैं ये कार्यक्रम को मुझे इनवाइट किया गया है, उसके लिए मैं बहुत आभारी हूँ। ये कार्यक्रम देखने से मुझे भी बहुत मैं आश्चर्यचकित हुआ हूँ कि महाराष्ट्र में इतने बड़ी पैमाने पे इतने खूबसूरत प्रोग्राम मोगलाजी अन्ना ने रखा है, ये तो बहुत बड़ी बात है।
ये कार्यक्रम हर साल लेते हैं, इस साल भी लिया है और हर साल पारितोषिक भी रखते हैं, महिलाओं का सम्मान करते हैं, इसलिए महिला सबसे ज़्यादा इस कार्यक्रम के अंदर आते हैं. तो इसके लिए आगे चल के और क्या करना चाहेंगे जो और महिला ज़्यादा आ सके?
तो ये महिला जो उत्सुक है, महिला की सादरीकर्ता होना चाहिए, उनको एम्पावरमेंट होना चाहिए. तो ये सांस्कृतिक कार्यक्रम के द्वारा मोगलाजी अन्ना जो आविष्कृत किए हैं, उनके जो भी अंदर की जो कलात्मकता है, जो क्रिएटिविटी है, वो बाहर आती है. तो ये बहुत ही महत्वपूर्ण कार्यक्रम है. या और भी ये कार्यक्रम बड़े पैमाने में और बढ़ते बढ़ते जाना बोल के, और ये देगलूरी ने पूरा भारत में ऐसे कार्यक्रम आविष्कृत करने के लिए मोगलाजी अन्ना को इनिशिएटिव लेना बोल के मैं उनको आमंत्रित करता हूँ, धन्यवाद करता हूँ.
ये आपको राजकारण दिख रहा है या समाजकारण दिखाई दे रहा है?
ये बिल्कुल समाजकारण है, निस्वार्थ सेवा है, ये राजकारण कभी नहीं हो सकता. तो समाज सेवा कर रहे हैं, बहुत बड़ी महिलाओं के लिए ये कार्यक्रम जो कर रहे हैं वो बहुत ही निस्वार्थ कार्यक्रम है.
कार्यक्रमाला पाहतायत आपण.
आज देगलूर येथे जे मोगलाजी अण्णांनी बांधकामाचा कार्यक्रम ठेवला ते अतिशय असा आनंद वाटला आणि मोगलाजी अण्णांनी जवळपास 8 वर्षापासून या कार्यक्रमाची सुरुवात केली. थोड्या थोड्याने संख्या वाढत चालली आणि पुनश्च आणखीन वाढत जावं एवढीच शुभेच्छा मोगलाजी अण्णांना देतो.
येणाऱ्या काळामध्ये जर हा कार्यक्रम मोगलाजी अण्णा शिरशेटवार यांच्यातर्फे घेण्यात आला तर आपला त्यांना पाठिंबा राहील का? काय आपण त्यांच्यासाठी काय नवीन योजना राबविणार का?
निश्चित.
आज या कार्यक्रमाला आलात, आपल्याला कसं वाटलं?
कुठं तुम्ही कुठं?
हा या देशामध्ये विविध राज्य आहेत, प्रांत आहेत, विविध भाषा, बोलीभाषा आहे. प्रत्येक राज्यामध्ये वेगवेगळे सण आणि हे करतात. त्याचप्रमाणे आमचं देगलूर तेलंगणा लागून असलेलं शहर आहे आणि बतकम्मा एक सण महिलांचा सण एक चांगल्या प्रकारचा सण आहे आणि तो सण मोगलाजी अण्णांच्या माध्यमातून राबविण्यात आला. त्यांना बळ देण्याचं काम केलं आहे म्हणून त्यांना धन्यवाद देतो आणि असंच काम करण्यात यावं आणि धार्मिक कार्यक्रम करण्यासाठी आम्ही सुद्धा सर्व मंडळी त्यांच्यासोबत राहणार आहोत. धन्यवाद, आभारी.
आज आपण हे कार्यक्रम जे घेतलात बतकम्मा सजावटीचं 8 वर्षापासून घेत आहोत आणि पुढे कशा पद्धतीने घेणार आहोत आणि काय याच्यासाठी नवीन उपक्रम राबविणार आहोत?
ही परंपरा बतकम्मा हा आमची एक देवी आहे आणि बहीण आहे. ही बतकम्मा सण हे परंपरापासून चालत आलेलं आहे. मी एक त्याच्यात बतकम्मा एक कमी प्रमाणात त्या ठिकाणी होत होतं, त्याच्यात मी 8 वर्षापासून हे बतकम्मा सण आमच्या देवीचं जे सण आहे ते वाढवण्याचे काम आम्ही केलो.
हे बतकम्मा सण आपण घरोघरी पोहोचलात, प्रोत्साहन दिलात, गाव खेड्यापर्यंत पोहोचलात. येणाऱ्या काळामध्ये आपण अजून किती पट याला वाढविणार आहोत?
100% जेवढे ह्या देवीचं मला आशीर्वाद आहे, जेव्हापर्यंत आशीर्वाद राहील तेव्हापर्यंत किती पटीने का वाढणार तेवढं करायचं काम 100% करणार.
आज आपण या ठिकाणी पाहू शकता हा राजकारण नसून समाजकारण आहे आणि त्याच्यासाठी हा कार्यक्रम दरवर्षी घेण्यात येईल आणि मोठ्या प्रमाणात घेण्यात येईल आणि सर्व गाव गल्ली खेडावाड्यापर्यंत सुद्धा हा कार्यक्रमाचं प्रोत्साहन देण्यात येईल असं या ठिकाणी मोगलाजी अण्णा शिरशेटवार यांनी गवाही दिली आहे. कॅमेरामॅन उमान सोबत मी Isaac Patel, NCN news TV Deglur.